येथे लालबुंद निखाऱ्यावरून चालून केली जाते नवसपूर्ती. 370 वर्षापासून अविरत सुरू आहे ही परंपरा. नवसपूर्ती 370वी रहाड यात्रा AHILYANAGAR जिल्ह्यातील हनुमान टाकळी येथे मोठ्या उत्साहात संपन्न. देशात अनेक अशी ठिकाणे आहेत जिथे भाविक श्रद्धेने नतमस्तक होतात. या ठिकाणी तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी भाविक नवस मागतात आणि ती पूर्ण झाल्यावर नवसपूर्तीसाठी या ठिकाणी येतात. AHILYANAGAR जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र हनुमान टाकळी हे देशातील असेच एक भाविकांचे श्रद्धास्थान. येथे दरवर्षी आषाढ वैद्य चतुर्दशीच्या दिवशी ही यात्रा भरते. या यात्रेचे खास वैशिष्ट्य म्हणजे रहाड यात्रेसाठी मारुती मंदिरासमोर 12 फूट लांबीचा आणि 2 फूट खोलीपर्यंत एक चर खांदला जातो. त्यामध्ये बोरीच्या झाडांची लाकडे टाकून लालबुंद विस्तव तयार केला जातो. आपल्या नवसाची नवसपूर्ती करण्यासाठी हजारो भाविक भक्त त्या विस्तवावरून अनवाणी पायाने चालत जातात, परंतु कोणत्याही भक्तांच्या पायाला कसलीही इजा होत नाही. शके 1576 इसवी सन 1654 ला या सालात फाल्गुन महिन्यातील रंगपंचमीच्या दिवशी समर्थ रामदास स्वामी यांच्या हस्ते गाईच्या शेणापासून या मारुतीची स्थापना करण्यात आली. हे हनुमानजी नवसाला पावतात. त्या नवसाची नवसपूर्ती करण्यासाठी आषाढ वैद्य चतुर्दशी शके 1577 इसवी सन 1655 या दिवशी प्रथम रहाड यात्रा संपन्न झाली. ही माहिती तिसगाव येथील समर्थ रामदास स्वामी स्थापित दिनकर स्वामींच्या मठाचे मठाधिपती महंत प्रकाश बुवा रामदासी यांच्याकडून प्राप्त झाली आहे.
दत्तू तरटे आणि माझे आजसासरे होते, त्यांचं नाव दगडू नामदेव लोखंडे. हे त्यांच्या पिढीपासून परंपरा चालू आहे. त्यांच्यानंतर त्यांचे आमचे सासरे आले मारुती दगडू लोखंडे. त्यांच्यानंतर हा माझा मेवना बाबासाहेब मारुती लोखंडे, हा आज सातवीला शाळेत होता तेव्हापासून इथे या राडीमध्ये चालतोय. आणि या राडीमध्ये चालताना त्याला कुठली इजा वगैरे काही होत नाही. या देवाचं महत्त्व तेवढं आहे की ते कोणी जरी त्यात आलं तर कोणालाच काही होत नाही.
याचा उल्लेख प्राचीन काळी लिहिलेल्या ग्रंथात आढळतो. रहाड ही वृद्धेश्वर साखर कारखान्याचे संचालक सुभाष ताठे आणि निवृत्त पाटबंधारे विभागाचे अधिकारी अशोक खेडकर यांच्या हस्ते व समर्थ हनुमान देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष परमपूज्य रमेशप्पा महाराज आणि सचिव तथा पाथर्डी बाजार समितीचे सभापती सुभाष बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वेदशास्त्र संपन्न शामराव भालेराव यांच्या मुखातील मंत्रोच्चारात विधिवत पूजा आणि महाआरती करून पेटविण्यात आली. ही रहाड यात्रा यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ, पोलीस विभाग आणि इतर विभागातील अधिकाऱ्यांचे सहकार्य लाभत असते. या यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी निवृत्त पोलीस अधिकारी सुभाष दगडखैर आणि बबनराव दगडखैर यांच्या वतीने 5 क्विंटल शिरा लापसी या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. चेकेवाडी येथील भजनी मंडळाने भाविकांसाठी संगीत भजनी संध्या ही भजनी मालिका सादर केली. दरवर्षी रहाड यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांना देण्यात येणाऱ्या अन्नदानात दगडखैर परिवाराचा सिंहाचा वाटा असतो. या यात्रेसाठी पाथर्डी पोलिसांनी हजेरी न लावल्याने रस्त्यावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. त्यामुळे भाविकांची गैरसोय होऊन 2 तास वाहतूक व्यवस्था ठप्प झाली होती. हजारो भाविकांनी मारुतीच्या दर्शनासाठी गर्दी केली होती.
बाबासाहेब मारुती लोखंडे, राहणार धामणगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हे माझ्या आजोबापासून प्रथा चाललेली आहे. त्यांचं नाव होतं दगडू मारुती दगडू नामदेव लोखंडे. त्यांच्यानंतर मारुती दगडू लोखंडे, त्यांच्यानंतर बाबासाहेब मारुती लोखंडे यांची 40 वर्षापासून प्रथा चालू आहे.
Bureau report, Ahilyanagar.